सकाळची ना चहा चपाती खाऊन खरंच खूप कंटाळा आलेला असतो आपल्याला सुद्धा आणि आपल्या मुलांना सुद्धा. आणि एवढ्या थंडीमध्ये सकाळचा उठायला पण कंटाळा खूप येतो. तर ह्या सगळ्या घाई गडबडीमध्ये सकाळी हेल्दी नाश्ता पण खायचा असतो. तर ही सगळी तारेवरची कसरत आणि हेल्दी नाश्ता ह्याची सांगड कशी घालायची, तर आजची जी रेसिपी आहे ना ती एक परफेक्ट सोल्युशन आहे त्या सर्व गोष्टींसाठी. तुम्ही ही रेसिपी सहज बनवू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी बनवताना तुम्हाला इनो, बेकिंग सोडा काहीच वापरायला लागणार नाही आणि आंबवायला सुद्धा लागणार नाही. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लागणारं साहित्य जे इथे आहे, आपण एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत अख्खे. त्यावरती आपल्याला 2 मोठे चमचे उडीद डाळ घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला एक छोटा चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत आणि हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 1 ते 2 वेळा. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पुरेसे पाणी टाकून रात्रभर म्हणजे किमान 7 ते 9 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभर भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे पाणी आपल्याला बदलून टाकायचं आहे आणि आपल्याला हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये ओतायचं आहे थोडं थोडं करून. आणि आपल्याला रात्रभर जे पाणी ठेवलेलं होतं ते पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे, ते पाणी चेंज करूनच आपल्याला हे वापरायचं आहे. त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे ते म्हणजे इथे 1 ते 2 सुक्या लाल मिरच्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा जिरे आणि 2 मोठे चमचे आपण ओला नारळ घेतलेला आहे. आणि त्यामध्ये 1 पेला मी पाणी टाकून आपल्याला ही फाईन पेस्ट जितकं बारीक करता येईल तुम्हाला ही पेस्ट तेवढी फाईन पेस्ट आपल्याला मिक्सरवरती करून घ्यायची आहे. ही पहा. आणि नंतर बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे, वाडक्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला ही जी पेस्ट आहे ती जाडसर वाटत होती म्हणून मी थोडं अर्धा पेला परत पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ह्या पद्धतीने केलेली आहे. फार एकदम जाडसर ठेवू नका, कारण मग डोसा बनवताना तो व्यवस्थित पसरला जात नाही. आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेलं आहे इथे परत हे पीठ. आता हे पीठ ठेवायची काही गरज नाही आहे, पटकन तुम्ही डोसा बनवायला सुरुवात करू शकतात. दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती भिडं ठेवलेलं होतं गरम करत. आता भिडं मी कसं वापरते, दुसऱ्या दिवशी मला कोणतीही रेसिपी बनवायची असेल जसं घावणे, डोसे, तर आदल्या दिवशी मी ते स्वच्छ धुवून त्याच्यावरती तेल ओतून ठेवते रात्रभर. दुसऱ्या दिवशी मी तेल पूर्ण वाटीमध्ये काढून घेते आणि भिडं वापरायला घेते. जितकं छान तुम्ही भिड्याची काळजी घ्याल तितकंच छान तुमचे डोसे आणि आंबोळ्या म्हणा किंवा घावणे चांगली येतात. आता इथे फार कमी लागतं डोसे बनवताना तेल. इथे मी 2 ते 3 चमचे टाकून टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ घेऊन व्यवस्थित पसरवलेलं आहे. तुमच्या भिड्याबरोबरीने तुम्ही कधी डोसे बनवू नका, कारण पूर्ण साईज घेतली तुम्ही तर उचलताना तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून अशी जागा ठेवूनच तुम्ही डोसे बनवा, जसे मी बनवली आहे. आणि त्यामुळे सहज हे डोसे उचलले जातात, काहीच मेहनत लागत नाही यामध्ये. दोन्ही बाजूने आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि ही पटकन होतात. एकदा भिडं गरम झालं ना का पटपट उचलले जातात. तुम्ही ट्राय करा, आदल्या दिवशी तेल ओतून ठेवा भिड्यामध्ये आणि नंतर वापरायला घ्या. किती छान राहतं तुमचं भिडं बघा. तर हे गरमागरम ठेवा. आता ह्याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी बनवलेली होती. हे बघा मस्त झालेली आहे क्रिस्पी आणि ही गरमागरम सकाळी सर्व करा. फार काही झंझट नाही, पटकन होणारी ही रेसिपी. नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली रेसिपी. आणि असेच वेगवेगळ्या रेसिपीसाठी मला कमेंट करा आणि सांगा काय काय बघायचं आहे ते. तोपर्यंत thank you.